सविनय विनंती अशी की आपल्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय कामकाज अधिक पारदर्शक व नियमबद्ध पद्धतीने पार पडत आहातच, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. तसेच आम्ही दरवर्षीप्रमाणे दिवाळीपूर्वी रक्कम देण्याबाबत विनंती केली होती, त्याप्रमाणे आपण रक्कम देण्याबाबत आदेश केला. त्याप्रमाणे आज जनरल फंड तसेच शासकीय मनपा हिस्सा अशी एकूण रक्कम 14 ते 15 कोटी जमा झाली. तसेच आपण आल्यापासून सुमारे 50 कोटीचे देयकं अदा केली आहेत. त्याबाबत माननीय आयुक्त साहेबांचे मक्तेदार असोसिएशनतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असोसिएशनचे अध्यक्ष सुजित काटे, असोसिएशनचे विश्वस्त व सर्वेसर्वा साजिद शेख, संस्थापक अध्यक्ष सज्जन पाटील, संचालक आशिष पवार, संचालक रौफ भालदार, संचालक फैयाज मोमीन, संचालक मुजम्मिल अत्तर, संचालक नईम नदाफ, मक्तेदार प्रकाश नवलाई, ज्येष्ठ मक्तेदार महालिंग चिखले, अजिंक्य जाधव, शीतल शेवाळे, साजिद जमालुद्दीन शेख, कयूम नदाफ, शिवाजी जाधव, कलीम धावडे, साजिद कुरेशी, राहुल लाले, आसिफ लष्करी, सलीम मुश्रीफ, मोहम्मद शेख, जयराज बर्गे, साहेब पुणेकर, अतिक खानापुरे, ऋषभ रोकडे, अतुल निकम, वैभव घाटगे, यासर बलबंड, अमित गडदे, संदीप पाटील, शब्बीर फकीर, याज मुरसल, जावेद शेख, मुस्तफा तांबोळी, ओंकार पवार, मोहसिन फकीर व आदी उपस्थित.